महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, महाराष्ट्र हा जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा, शंभूच्या पराक्रमाचा महाराष्ट्र. लोककलेचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलित दुबळ्यांचा, जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातृभाषेला प्रथम मी मानाचा मुजरा करते. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी गौरवी. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला. लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला कुठलीच भाषा माहीत नसते, परंतु त्याच्या पहिल्या गोष्टी होतात त्या आईबरोबरच. म्हणूनच आईची भाषा त्याची मातृभाषा होते. प्रत्येकाचं जीवन हे माता, मायभूमी आणि मातृभूमी या तीन बिंदूंचं त्रिकोणच. माता जी आपल्याला जन्म देते, मायभूमी जी आपल्याला आसरा देते आणि मातृभाषा जी आपल्याला लहानपणीपासूनच संस्कार बा बाळकडू पाजत असते. आणि तीच मराठी भाषा आज जर आपण अंगीकारली नाही तर आपण जी भाषा शिकलो तिने आपले आयुष्य समृद्ध होईल का? हा भला मोठा पडणारा प्रश्न. मराठी भाषा म्हणजे काय? तर ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी आणि आमची मायबोली, आमचा अभिमान मराठी. आपल्याला लाभलेली वैभवशाली मराठी भाषा किती प्राचीन आहे. मराठीची गंगा प्रकृतीच्या पर्वतातून निघाली, परंतु तिला तीर्थाचं स्वरूप ज्ञानेश्वरांनी आणलं. अहो, आज सोळा वर्षाचे मुलं देखील पबजी खेळण्यात गुंग आहेत, परंतु आमच्या ज्ञानेश्वरांनी अवघ्या सोळाव्या वर्षी मराठीची बोलू कौतुके, मराठीची बोलू कौतुके, तरी अमृतातही पैसा जिंके अशी ज्ञानेश्वरी लिहिली. मराठी भाषा समृद्ध करण्यासाठी त्यांनी दालन काढली. तसेच आज कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर यांनी अखंडपणा मराठी रसिकांना दाखवलं. कवी फार सुंदर म्हणतात, माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. परंतु आज याच मराठी भाषेची काय अवस्था? आज जर आज जर विद्यार्थ्यांना शेक्सपियरची नाटकं सांगितली तर धडाधडा पोपटासारखे बोलतात, परंतु एका गडखड्याचं नाव सांगा म्हणलं तर ते निरुत्तर होतात. मराठी भाषेतून शिक्षण देणं हा आज असलेपणा समजला जातो. मी मुलांनो, मी म्हणत नाही की तुम्ही इंग्रजी शिकू नका, इंग्रजी शिका, परंतु ज्ञानाचा खजिना जर इंग्रजी भाषेत असला तरी स्वभाषेत शिकून सुद्धा आपण कर्तृत्ववान होऊ शकतो. रशिया आणि जपान यासारख्या लो देशांनी आज सिद्ध केलंय की आपण मराठी जपली पाहिजे, तिचं संवर्धन केलं पाहिजे. थोर नेते म्हणतात, मी माझ्या मुलाला एकाच गोष्टीबद्दल शिक्षा देईन, ती म्हणजे आपली मातृभाषा न जपणे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. म्हणूनच आज जास्तीत जास्त मराठी पुस्तकांचं वाचन केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, नाचून मोठं होण्यापेक्षा वाचून मोठं व्हा. आपल्याकडे जर दोन नाणी असतील तर एका नाण्याची भाकर आणि दुसऱ्या नाण्याचं पुस्तक घ्या, कारण भाकर आपल्याला जगवेल आणि पुस्तक कसं जगायचं ते शिकवेल. शेवटी मी मराठीबद्दल एवढंच म्हणेल, आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी, आमुच्या उरा उरात स्पंदते मराठी, आमुच्या रक्ता रक्तात नाचते मराठी, येथील नद्यामधून वाहते मराठी, येथील चराचरात राहते मराठी. धन्यवाद.